जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलच्या परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्व धनगर बांधवांचं आजच्या विश्लेषण भाग नऊ या एपिसोडमध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या या एपिसोडमध्ये आपण धनगर जमातीच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेसाठी घेणार आहोत, विश्लेषणासाठी घेणार आहोत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं असेल की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे काही आंदोलन होतंय हे दुसरे वेळ आहे आंदोलनाची. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ताकदीनं आंदोलन होताना दिसतंय, तसंच दिल्लीतील शेतकऱ्यांचं देखील आंदोलन ताकदीनं होताना दिसतंय. या पार्श्वभूमीवरती आजचा आपला विश्लेषणाचा विषय आहे दिल्लीचे शेतकरी व मरा आर-, मराठा आरक्षण या आंदोलनातून नेमकं धनगर बांधवांनी काय शिकलं पाहिजे या विषयावरती विश्लेषण करत असताना मला आपल्याला सर्वांना विनंती करायची की धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ याच्यासोबतच लाईव्ह सेक्शन असेल, होम सेक्शन मधले व्हिडिओ देखील आपण इतरांशी शेअर करावेत. आपल्या काही याबाबतच्या सूचना असतील, विचार असतील ते कमेंट रूपाने आमच्यापर्यंत कळवावेत. हा व्हिडिओ लाईक करावा अशी मी आपल्याला विनंती करेल. केंद्र सरकारने जे काही दोन कायदे आणले होते या दोन कायद्याच्या विरोधामध्ये आपण बघितलं असेल की मोठं आंदोलन गेल्या वर्षी झालं आणि म्हणून मग ते आंदोलन जे आहे त्या आंदोलनाचा धसका घेऊन सरकारने त्या ठिकाणी बघितलं असेल आपण की जे कायदे आहेत ते कायदे मागे घेतले. आज परिस्थिती बघितली असेल की पुन्हा पंजाब आणि हरियाणा या भागातले जे काही शेतकरी आहेत जे पंजाब आणि हरियाणाच्या सीमा भागामध्ये त्या ठिकाणी अंबाला जे आहे या अंबालाच्या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. पोलीस आणि आंदोलक याच्यामध्ये नुकतीच त्या ठिकाणी धुमचक्री झालेली आपल्याला पाहायला भेटली. शेतकऱ्यांचं आंदोलन अतिशय तीव्र आहे हे आपण सगळेजण पाहतात. त्या आंदोलनाच्या मागे जर बघितलं असेल की कशा पद्धतीनं नियोजन केलं जातंय, कशा पद्धतीनं अंमलबजावणीसाठीची यंत्रणा राबवली जाते, मुळामध्ये एक महत्त्वाची मागणी घेऊन हे आंदोलन व्यापक स्वरूप धारण करताना दिसतंय. किमान आधारभूत किमतीचा जो काही कायदा आहे तो आणला पाहिजे आणि शेतकऱ्यांना संरक्षण दिलं पाहिजे या महत्त्वाच्या मागणीसाठी हे आंदोलन जे आहे ते तीव्र होताना दिसतंय आणि शेतकरी जे आहे ते दिल्लीकडे कूच करताना दिसत आहेत. आपल्याला माहित आहे की दिल्ली या ठिकाणी अगोदरच पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ही नव्यानं जर शेतकऱ्यांची संख्या त्या ठिकाणी आली तर दिल्लीचं जे काही चक्र आहे, कार्यचक्र, ते ठप्प होताना दिसतं किंवा दिल्लीतील ट्रॅफिक जे आहे ते जाम झाल्यामुळे तिथल्या सरकारला काम करताना अडथळे येतात, केंद्र सरकारला काम करताना अडथळे येत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे जे काही आंदोलन आहे ते मोठ्या स्वरूपाप्रमाणे पेटलेलं आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये देखील मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे ते तीव्र स्वरूपामध्ये सातत्याने होताना दिसतंय. उपोषणाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की सर्व महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आरक्षणाची व्याप्ती जी आहे ती वाढवली गेली, आक्रमक आंदोलन व्हायला लागली, मुंबईच्या दिशेने कूच केली गेली, रस्ते ठप्प झाले, महाराष्ट्र बंद करण्याचा प्रयत्न झाला. अशा पद्धतीनं हे दोन्ही आंदोलन जे आहे ती मोठ्या स्वरूपात या ठिकाणी होताना दिसत आहेत. आणि मग ही आंदोलनं जी आहेत ही मोठी होत असताना धनगर समाजाने मात्र जी काही उभारलेली आंदोलनं असतील, सुरू केलेली आंदोलनं असतील, लढा असेल, त्याला तेवढंसं मोठं पाठबळ जे आहे समाजातून म्हणा किंवा लोकांचा प्रतिसाद जो आहे, मग तो उपोषणाला असेल, आरक्षण लढ्याला असेल, रस्त्यावरच्या, तो होताना दिसत नाही. मग या दोन्ही आंदोलनातले बारकावे आपल्या समोर मांडत असताना मला काही मुद्दे मांडायचे आहेत. हे आंदोलन जे आहे या दोन्ही आंदोलनातली एक समान सूत्र आपल्याला दिसतं की निर्णायक लढाई जी आहे ती आपल्याला लढायची, याच्या मागे पार्श्वभूमी तयार केली जाते, याच्या मागचं नियोजन असतं, रणनीती असती. या लढ्यासाठी कधी सुरुवात करायची, कुठला पिरियड महत्वाचा आहे, हे सगळं पाहिलं जातं आणि पाठीमागं तशा पद्धतीची संरचना करण्यासाठी मेहनत घेतली जाते. आंदोलनापूर्वी हे सगळं नियोजन केलं जातं. आंदोलन जे आहे ते आपण बघितलं असेल, एक भावनिक साथ सगळीकडे घातली जाते. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील भावनिक साथ घातली जाते आणि आपण गरीब झालो आहोत, आपल्यापासून सगळंच हिरावून घेतलं गेलंय, या पद्धतीची एक भावनिक साथ जी आहे ती मराठा आरक्षणाला घातली जाते. आणि मग इकडे जर बघितलं असेल शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये लहान मुलापासून मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये तयारी, शेतकरी ट्रॅक्टर घेऊन निघालेले आहेत, आपलं सहा महिन्याचं जो काही राशन आहे ते राशन घेऊन निघालेले आहेत आणि मोठ्या स्वरूपामध्ये या ट्रॅक्टरचे थवेच्या थवे त्या ठिकाणी दिल्लीच्या दिशेने कूच करताना दिसत आहेत. आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये एक नियोजन करण्यात आलं होतं, रणनीती होती. ज्या पद्धतीने उपोषण मध्ये सोडल्यानंतर मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांनी विविध भागांमध्ये सभा घेतल्या, बैठका घेतल्या आणि त्या भाषणातून पुढचं नियोजन जे आहे ते काय असेल, मुंबईकडे कूच करण्याच्या बाबतीमधलं जे आहे ते लोकांना आवाहन करण्यात आलं होतं. आणि मग मागे एक व्यापक यंत्रणा त्याच्या पाठीमागे काम करताना दिसली. तसंच या आंदोलनाला लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी फेसबुक पेज असतील, व्हॉट्सॲपचे ग्रुप असतील, यूट्यूब चॅनल असतील, डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांना पद्धतशीररित्या हाताळलं गेलं. शिवाय या दोन्हींच्या मध्ये एक समान धागा दिसतोय की ज्याच्यामुळं एवढी यंत्रणा कार्यान्वित कमी वेळामध्ये करता येते, ती म्हणजे पाठीमागे असलेली जी काही रसद आहे, एक प्रकारची कुठलीही लढाई असते, या लढाईला रसद गरजेचे असते, परंतु लढणारे जर ताकदवर दिसले तर त्या ठिकाणी रसद पुरवणार देखील रसद पुरवत असतात आणि म्हणून दोन्ही आंदोलनाला आपल्याला रसद पुरवली असल्याची या ठिकाणी शंका वाटते आणि म्हणून रसद पुरवल्यामुळे ही आंदोलनं जी आहे ही व्यापक स्वरूपामध्ये आपल्याला दिसत आहेत. मग सर्व पद्धतीने डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सगळ्यामध्ये या आंदोलनाने एक स्पेस व्यापली आहे, जागा व्यापली आहे आणि ही बातम्या याच्यावरती छोट्या मोठ्या असणाऱ्या बातम्या ज्या आहेत ह्या सर्वांच्या पर्यंत आपल्याला पोहोचताना दिसत आहेत. ही याच्यातील एक महत्वाची बाब मला आपल्यासमोर मांडायची आहे. त्यानंतर जे सरकारची नाकाबंदी करायची, सरकारला काम करू द्यायचं नाही की जेणेकरून सरकारने या विषयाकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे, हा मुद्दा योग्यरित्या हाताळला पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे आणि मग ते करण्यासाठीची देखील याच्या मागे रणनीती दिसते. आणि म्हणून दिल्ली आणि मुंबई ही जी काही आर्थिक ठिकाण आहेत या देशाचे असतील, राज्याचे असतील, त्या आर्थिक ठिकाणाकडे कूच करून तिथे जे काम होतंय प्रशासनाचे असेल, तिथल्या लोकांना असेल त्रास होईल किंवा तिथलं कामकाज ठप्प पडेल शासनाचं, या पद्धतीची रणनीती आखल्यामुळं सरकार जे आहे ते यांच्याकडे लक्ष देईल आणि यांना बोलण्यासाठी, चर्चेसाठी किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांचे मुद्दे त्यांना सरकारचे शिष्टमंडळ असेल, सरकारचे डायलॉग करणारे असतील, या सगळ्यांशी मांडता येतील. आपण हे दोन्हीकडे बघितलं असेल की सरकारी शिष्टमंडळ जे आहेत ते शेतकऱ्यांना देखील भेटलं होतं, इकडे उपोषणकर्ते आंदोलनकर्त्यांना देखील भेटलं होतं आणि म्हणून दोन्हीकडे आपल्याला या ज्या काही लढाईला आहे ती नियोजनाची लढाई दिसते. जर लढणारा ताकदवर आहे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याची तयारी दिसते आणि नेमकं धनगर आरक्षणाची लढाई लढत असताना या बाबीमध्ये आपण बघितलं असेल उपोषणकर्ते देखील अनेक ठिकाणी उपोषण करतायत, कोणाच्याही कोण पाठीमागं राहायला तयार नाही, कोण कोणाचं ऐकायला तयार नाही, ज्याला वाटेल त्या पद्धतीनं जो तो घोषणा करतोय आपापल्या पद्धतीनं आरक्षणाच्या माध्यमातून आपलं नेतृत्व कसं पुढे येईल यासाठीचा प्रयत्न करताना बघतोय, परंतु खरा मूळ मुद्द्याला हात घालून त्याला एक इमोशनल टच देण्याचा कोणी प्रयत्न करीत नाही. आणि याच्यामध्ये प्रकर्षानं असं दिसतंय की जे काही सामाजिक नेतृत्व आहेत, आप जसं बघितलं असेल की शेतकऱ्यांचं आंदोलन असेल किंवा मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, राजकीय नेतृत्वाने ज्या ज्यावेळी लढायचा प्रयत्न केला तेवढासा प्रतिसाद समाजातनं मिळाला नाही. शेतकरी आंदोलन देखील सर्वांनी, सर्व संघटनांनी एक व्यापक स्वरूप धारण केलं या आंदोलनाचं आणि म्हणून त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळताना दिसतोय. इकडे धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील मात्र जे काही व्यापक स्वरूप आहे ते आपल्याला दिसत नाही. का तर राजकीय नेतृत्व जिथे जिथे समोर येत आहे तिथे तिथे लोकांना त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आणि सामाजिक नेतृत्व जे आहेत ते देखील विभागून आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करताना दिसत आहेत, लढताना दिसत आहेत, उपोषण करते देखील वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण करून लढण्याचा प्रयत्न करतायत आणि याच्यामुळं तेवढी ताकद जी आहे ती येताना दिसत नाही. आणि म्हणून ह्या सर्व दोन्ही आंदोलनाकडे बघून, म्हणजे त्याच्यामध्ये दिल्लीच्या शेतकऱ्यांचं आंदोलन बघून, मराठा आरक्षणाचं आंदोलन बघून मला आवर्जून आपल्या समाज बांधवांना हे विश्लेषण समोर ठेवायचे की कुठेतरी आपल्या देखील आरक्षण आंदोलनाला आता एकमुखी नेतृत्व कोणाचं तरी स्वीकारलं पाहिजे. तो लढा जो आहे तो सर्व समाजाने एक संघपणे उठाव जो आहे सगळीकडे एक प्रकारे झाला पाहिजे की जेणेकरून हे जे काही सरकार आहे, सरकार नावाची जी काही गेंड्याची कातडी असलेली यंत्रणा आहे, ही यंत्रणा आपल्या मुद्द्याकडे लक्ष देईल, आपला मुद्दा निकाली काढेल. अशा पद्धतीने आपली नीती आणि रणनीती असली पाहिजे असं या दोन्ही आंदोलनाकडे बघून वाटतं. म्हणून आवाहन करतो मी आपल्या सर्व धनगर बांधवांना की धनगर बांधवांनो, आपल्या आरक्षणाला योग्य दिशा देण्याची गरज आहे, सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करण्याची गरज आहे, योग्य धोरण यासाठी राबवलं पाहिजे, संवाद झाला पाहिजे, जिल्हानिहाय या ठिकाणी समन्वय समित्या झाल्या पाहिजेत, त्याच्यात बैठका झाल्या पाहिजेत, चर्चा करून नेतृत्व जे आहे ते आपल्याला आरक्षणाचं हे रणनीती आखूनच आपल्याला तयार करावं लागेल. आंदोलन आपल्याला व्यापक स्वरूपामध्ये महाराष्ट्रभर उभं करावं लागेल आणि त्यासाठी सगळ्यांनी या लढ्यामध्ये सर्व ताकदीनिशी उतरलं पाहिजे, तरच हे धसास लागू शकतं. हे या दोन्ही आंदोलनाकडे बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे मला कमेंट करून निश्चितपणे आपण कळवा. सोबतच धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा हा व्हिडिओ, इतर व्हिडिओ लाईव्ह सेक्शनमध्ये आहेत ते देखील आपण शेअर करा. आपल्याला समाजासाठी कुठले विषय महत्वाचे वाटतात, मुद्दे महत्वाचे वाटतात ते देखील आमच्यापर्यंत कळवा असं मी आपल्याला आवर्जून विनंती करतो. हा एपिसोड या ठिकाणी थांबवतो. पुन्हा भेटूया आपण नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.